12वी नंतर एक वर्षाचा डिप्लोमा करून जर अशा पद्धतीने जर सॅलरी भेटत असेल तर खूप छान आहे.
हो.
आता सध्या त्यांनी स्टायपेंडच तुम्हाला जवळपास 50,000च्या आसपास तुम्हाला स्टायपेंड भेटत होतं, म्हणजे जवळपास 500-550 डॉलर तुम्ही स्टायपेंड मिळवलं.
बरोबर बरोबर सर. बरोबर.
आणि त्यातल्यात मी तर असं ऐकलंय की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्सही द्यावा लागत नाही.
हो, बरोबर.
ओके ओके
सर, याचं मागचं रिझन असं आहे की आमचे जे अकाउंट्स असतात ते NRI account असतात, म्हणजे नॉन रेजिस्टंट इंडियन.
ओके,
एक रूल आहे सर, जर एखादा व्यक्ती 180 दिवसापेक्षा जास्त नाही राहते त्या कंट्रीमध्ये, तर तो त्या कंट्रीचा टॅक्स पे नाही करणार. आणि आम्ही राहतो इंटरनॅशनल वॉटर्समध्ये, म्हणून आम्ही कोणताच टॅक्स पे करत नाही.
बरोबर. वाव, बढिया. ओके, सो आता हे झालं तुमचं, समजा तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना गाईड केलं.
हो. हो.
आता मला यातल्या रँक्स, या फील्डमधल्या रँक्स ज्या की माझ्या बाकीच्या विद्यार्थ्यांना महत्वाच्या ठरतील, त्या रँक्स आणि रँक्स वाईज सॅलरी कशी असते आणि मॅक्स टू मॅक्स या फील्डमध्ये सॅलरी किती भेटते?
हो. हो. बरोबर सर, मॅक्स टू मॅक्स बघायला गेलं then captain is earning about 12 to 18 lakhs per month.
Sorry, 18 lakh रुपये, म्हणजे 12 ते 18 लाख रुपये पर मंथ की per year?
Per month sir. I repeat, per month.
Per month.
Okay.
Okay, परत एकदा रिपीट करा अमाऊंट आणि per month.
हो sir, captain is going to make 12 to 18 lakhs per month.
OMG, IT पेक्षाही जास्त भयंकर.
चार. हो सर, आणि without tax on salary.
okay. ओ, <laughs> आयटीच्या, खास करून जे काही आयटीला जाण्याचे इच्छुक असतात जास्त सॅलरीसाठी, त्यांना सुद्धा टॅक्स हा भरावा लागतो आणि तो टॅक्स भयंकर भरावा लागतो. अशा दृष्टीने जर आपण मर्चंट नेव्हीचा विचार केला तर डेफिनेटली खूप छान अशी अमाऊंटही भेटते आणि again tax free. So one of the best field I can suggest to my audience also.
Yes.
Okay, so बाकीच्या रँक्स बद्दल आपण काय बोला?
हो सर, जर रँक्स आपण बघायला गेलो तर आपण पहिले क्रू वाईज जाऊ, नंतर आपण ऑफिसर लेवलला जाऊ. तर क्रू मध्ये सगळ्यात खालची रँक राहते ट्रेनी OS. जसं मी तुम्हाला बोललो की 6 महिन्याचा कोर्स आहे GP rating, तो केल्यानंतर मुलगा बनतो ट्रेनी OS, म्हणजे ट्रेनी ऑर्डिनरी सीमॅन. 1 ते 2 सेलिंग, म्हणजे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट असतो 9 महिन्याचा, 9 मंथचा. तर त्यांचे एक किंवा दोन सेलिंग झाले का मग त्यांचं प्रमोशन होतं ॲज अ OS, म्हणजे ऑर्डिनरी सीमॅन. मग ह्या वेळेस त्यांचं स्टायपन राहतं.
Okay
मी तुम्हाला जे सॅलरी सांगतो ते इंडियन डॉलरमध्ये, इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करून सांगतो, बरोबर? तर त्यावेळेस त्यांची राहते salary approx 60,000 to 70,000 rupees OSची.
okay
नंतर मग त्यांचं अजून एक दोन त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केले 9-9 महिन्याचे, मग त्यांचं प्रमोशन होतं as a AB, able seaman. आणि मग त्यावेळेस त्यांची सॅलरी राहते 1 लॅक रुपीज पर्यंत. हो.
okay okay
आणि त्यानंतर क्रू मधली हायेस्ट पोझिशन आहे सर बोसन.
okay
जेव्हा तुम्ही एखादा AB 9 वर्ष कंटिन्यू सतत काम करतोय, मग त्याला हे प्रमोशन दिलं जातं ॲज अ बोसन. त्यावेळेस त्यांची सॅलरी राहते 2,50,000 पर्यंत.
okay okay, got it.
हो.